सारे देवाला संकट आलेलं आहे, सगळ्या देवीला संकट आलेलं आहे. त्यांच्यावर संकट निवारण करण्याकरता आपण म्हणजे दक्षिण भारतात जायचं आहे. या दक्षिण भारतात येता येता येता
नाही नाही.
नायबाच्या डोंगरात देव आल्यात. हा, नायबाच्या डोंगरात जो देव आल्यावर तो नायबानाथ काय म्हणतोय, तिथं आल्या आल्या अहो देव म्हणजे केदारनाथ म्हणजे सगळं देवाचं देव, आणि म्हणजे इकडून कुठे निघाले, मग ते उठून उभा राहिला की ते नायबाला रंगन देवा शीतनाथा गोंधळाला यावे, तुझा रंग भरीला रंगनिया, देवा यमाई चोपडाई गोंधळाला, तुझा गोंधळ मांडीला गोंधळाला, वीरभद्र देवा गोंधळाला, देवा वीरभद्रा गोंधळाला, देवी दानम्मा देवी गोंधळाला, तुझा गोंधळ मांडीला गोंधळाला, तुझा रंग भरीला रंगनिया, देवा केदारनाथा गोंधळाला, देवा बसवेश्वरा गोंधळाला, तुझा गोंधळ मांडीला गोंधळाला, तुझा रंग भरीला रंगनिया, देवा हनुमंतराया गोंधळाला, देवी तुळजा भवानी गोंधळाला.
गोंधळ यावे. गोंधळ. यावे.